सारंच मनावर धरायचं बाई लग्न थाटात करायचं. मनी गोट पाटल्या हातात करा गोट पाटल्या हातात. आणि चैन लागन पायात बाई नथ लागन नाकात. जुन्या आपल्या परंपरा ग जुन्या आपल्या परंपरा. जावा भावा बलिल्या घरा ग जावा भावा बलिल्या घरा. अन नथ घडिली सरजाची बाई साज बशील सोन्याचा. बोले वर बाप वर माई ग बोले वर बाप वर माई. अन हौस आमची ऐका एक ग हौस आमची ऐका एक. अन लय लाडाची हाय बाई लेक ग लय लाडाची हाय बाई लेक. आता एवढं मनावर धरायचं हिचं लगन थाटात करायचं. आता एवढं मनावर धरायचं हिचं लगन थाटात करायचं. हौस वर बापाला मोठी ग हौस वर बापाला मोठी. अन मंडप देऊ वराडासाठी ग मंडप देऊ वराडासाठी. अन वरमाई बोलती घाई घाई ग वरमाई बोलती घाई घाई. पंक्तीला करू बाई बालूशाही ग पंक्तीला करू बाई बालूशाही. हे एवढं मनावर धरायचं हिचं लग्न थाटात करायचं. हे एवढं मनावर धरायचं हिचं लग्न थाटात करायचं. जुन्या आपल्या परंपरा ग जुन्या आपल्या परंपरा. जावा भावा बलिल्या घरा ग जावा भावा बलिल्या घरा. आणि हळद फोडून उमल करा ग हळद फोडून उमल करा. हे एवढं मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. हे एवढं मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. नवरीच्या आईची लय तळमळ ग नवरीच्या आईची लय तळमळ. शिंदे कांताबाईला पाठवू मुळ न शिंदे कांताबाईला पाठवू मुळ. आणि त्याला बी हळदीला बोलायचं ग ते बी मनावर धरायचं. ते बी मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. ते बी मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. हार फुलानं सजील जात ग हार फुलानं सजील जात. अन जावा भावा जमल्या इथं ग जावा भावा जमल्या इथं. हळद दळी त्या मांडवात ग हळद दळी त्या मांडवात. बाई सारंच मनावर धरायचं ग लगन थाटात करायचं. आणि सारंच मनावर धरायचं ग लगन थाटात करायचं.
बाजा मंडपात वाज ग बाजा मंडपात वाज. हळद लागली बाई आज ग हळद लागली बाई आज. अन करवाल्या करा त्या शिनगार साज ग करवाल्या करा त्या शिनगार साज. बाई सारच मनावर धरायचं ग लगन थाटात करायचं. अन सारच मनावर धरायचं ग लगन थाटात करायचं. वराड जमून आलं इथं ग वराड जमून आलं इथं. अन वरमाई रुसली ना मांडवात ग वरमाई रुसली ना मांडवात. मनी वर बापाला करबाई मुदीन बोली होती लग्नाच्या आधी. ते सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. हे सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. हौस वरमाईला मोठी नवरीची माय बोले गाई गाईन कमी नाही पडणार तुमच्यासाठी. नवरीची माय बोले गाई गाई ग कमी नाही पडणार तुमच्यासाठी. आणि सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. सारच मनावर धरायचं बाई लगन थाटात करायचं. मनी गोट पाटल्या हातात करा गोट पाटल्या हातात. आणि चैन लागन पायात बाई नथ लागन नाकात. आणि चैन लागन पायात बाई नथ लागन नाकात. अग सोनार बलीला पुण्याचा बाई सोनार बलीला पुण्याचा. अन नथ घडीली सरजाची व साज बशीला सोन्याचा. अन नथ घडीली सरजाची बाई साज बशीला सोन्याचा. म्हणत्या गंठन मला साजन ग गंठन मला साजन. आणि त्याच्यावर कर म्हणे निकल्यास बाई कानात झुंबर लागन. आणि त्याच्यावर कर बाई निकल्यास ग कानात झुंबर लागन. आणि कानात झुंबर लागन मला कानात झुंबर लागन. वेल करात वाळ्याच्या बाई तवा त्या कानाला साजन. आणि वेल करात वाळ्याच्या बाई तवा त्या कानाला साजन. आणि काय लागत माघा बाई काय लागत माघा. म्हणे एकदानी मला आवडती पर चप्पल हाराला नाही जागा. म्हणे एकदानी मला आवडती पर चप्पल हाराला नाही जागा. आणि जोडवे मासुळ्या लागन बाई जोडवे मासुळ्या लागन. आणि हीन फिरन मांडवात ग पाय दिसन शोभून. आणि हीन फिरन मांडवात ग पाय दिसन शोभून.
मनी पैठणी साडी राहिली बाई, पैठणी साडी राहिली. अशी एवढी हौशीची नग नाही म्या जगात पाहिली. अशी हौस एवढी हौशीची नग नाही म्या जगात पाहिली. आता वराड घेत जेवून ग, वराड घेत जेवून, आणि लवकर बालान मामाला बाई लग्न घेऊ लावून. आणि लवकर बालान मामाला बाई लग्न घेऊ लावून. नवरदेव नवरी थाटात चालते ग, नवरदेव नवरी थाटात चालते. नवरदेव नवरी थाटात चालते ग, नवरदेव नवरी थाटात चालते. देव बाप्पा बलिले पैठणचे बाई मंगळ चांगलं बोलते. देव बाप्पा बलिले पैठणचे ते मंगळ चांगलं बोलते. आणि आते आली बाई मागून ग, आते आली बाई मागून, तिची गाडी गेली हुकून ग, लग्न गेलंय लागून. आणि तिची गाडी गेली हुकून बाई, लग्न गेलंय लागून. असा या लग्नाचा थाट ग, असा या लग्नाचा थाट, आणि नवरी लावायची वाट. आता नवरी लावायची वाट बाई, नवरी लावायची वाट. हे सारच मना जग केलं बाई, लग्न थाटात लय झालं. आणि सारच मना जग केलं बाई, लग्न थाटात लय झालं. बंधू करीतो ताई ताई ग, बंधू करीतो ताई ताई, वाट लावितो घाई घाई ग, वाट लावितो घाई घाई. या त्या बालपणाच्या आठवणी मनी उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. या त्या बालपणाच्या आठवणी मनी उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. नाही मनाला बारीक व्हावा, लेक आनंदी वाट लावा ग, लेक आनंदी वाट लावा. रीत मागून आली बाई जुनी न उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग. रीत मागून आली बाई जुनी न उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग, उद्या जाईन राजा संग राणी ग.